सर्वांना सादर दंडवत प्रणाम. जालना जिल्ह्यातल्या राजूर, ज्याला राजूर गणपती असं म्हणतात, त्या ठिकाणी आलेलो आहे मी. 99.9999% लोकांनी हे स्थान वंदन केलेलं नाही. त्याचे दोन कारण आहे. एकतर ह्या महागणपती संस्थान जे तुम्हाला दिसते याच्या मंदिराच्या तिथं नपळत्याच्या एरियात असल्यामुळे बरीच लोकं इथं येत नाही. ते स्थान आपल्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न केला. माझ्यासोबत आहे आदरणीय पूजनीय महंत श्री बंबास बाबा, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय श्री समाधान दादा, आदरणीय पूजनीय श्री सुदामराज दादा आंबेकर. आम्ही सर्व जळेचा देव निवासी श्री चक्रधर प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ठिकाणी आलेलो आहे. बऱ्याच जणांचे मला फोनही येत असतात की बाबा राजूरला आलोय, स्थान कुठं आहे? एक मागच्या आठवड्यातच नाशिकचे सद्भक्त मंडळी आले ते, त्यांनी विचारलं होतं. पण आता मला माहिती आहे, सांगत असतो, पण कधी कधी असं होतं की तो कुठल्या ठिकाणी उभा आहे ते माहिती नसतं आपल्याला, आणि आपण तिथून सांगतो तो जातो एकीकडे, राहतो एकीकडे, घुसतो दुसरीकडे, असं होतं. त्यामुळे मग नेमका संदर्भ लागत नाही. आपलं काम एकूणच ह्या मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूला
डायरेक्ट शॉर्टकट आहे.
हां इकडनं जाता येतं मुख्य मंदिराकडनं, म्हणजे हे जे मुख्य मोठा तिकडनं जायची गरज नाही, इकडनं यायचं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बाईसांना प्रेमदान दिल्यानंतर पैठणला 10 महिने वास्तव्य केल्यानंतर जेव्हा श्री प्रभू बाबांच्या भेटीला निघाले, स्वामींसोबत परमभक्त असणाऱ्या बाईसा, चांगदेव भट्ट, हंसराजा हे होते. त्यावेळेस स्वामी कडेठाण, रहाटगाव कडेठाण मार्गे येथे आले आणि येथून मग दुसऱ्या दिवशी रात्री मुक्काम केला आणि येथून स्वामी दुसऱ्या दिवशी शेंदुर्जनला निघून गेले.
स्वामी दुसऱ्या दिवशी इथून शेंदुर्णीला गेले आणि रिद्धपूरून परत वेरूळला जेव्हा स्वामी आले त्यावेळेस वेरूळून परत येत असताना स्वामींना इथं गणेशाचं देऊळ होतं. म्हणजे हे जे मोठं मंदिर आहे ना, याच्या मंदिरामध्ये वसतिस्थान झालं, मादनीस्थान असे ते दोन्हीही सध्या उपलब्ध नाही आहे. तर राजोरी भिवेश्वरी वस्ती, तर हे मंदिर आहे भिवेश्वराचं, म्हणजेच महादेव. जसं मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले, ज्याच्या नाथ ईश्वर असा शब्द येईल ते महादेवाचं मंदिर. हा जो चौक आहे हा चौक नमस्कारी आहे. राजोरी भिवेश्वरी वस्ती हा चौक नमस्कारी, हा जो आहे तो नमस्कारी आहे. काही वर्षापूर्वी, 5-25 वर्षापूर्वी तो मस्त कठडा केला होता, पण चला देवाची इच्छा, तो कठडा काही प्रतिकूल संस्काराच्या लोकांमुळे तो काढण्यात आला, नाही तर मस्त झाला. कठडा केला आहे असता लोकांचं जाणं येणं याच्याहून काही अडत नव्हतं, बाजूला रस्ता होता. पण दुर्दैव आपलं आणि देवाची इच्छा की नेमकं कसं आहे. तर हे भिवेश्वराचं मंदिर, याच्यासमोर तर हा चौक. अजून सांगतो तुम्हाला, हे मुख्य मंदिर म्हणजे गणपतीचं, त्याच्या डाव्या हाताला तिथे हे महादेव विठ्ठल मंदिर आणि हा जो चौथरा आहे तो नमस्कारी आहे. आणि आपला नेहमीचा सिद्धांत, रिक्ता डाव्या हाता आसन, असं ते आहे. तर तुम्ही आलात तर लक्षात ठेवा, तिकडनं मुख्य गेटमधनं नाही तर मागच्या बाजूला इकडनं गेटमध्ये मी जिकडनं आलो तिकडनं येऊ शकता. दंडवत प्रणाम. माझ्यासोबत हे आदरणीय संत महंत आहेत.